तुम्हाला खोटं वाटल, त्या दिवशी मी अमरावतीला होतो दादा, बँकेत गेलो. आता जवळजवळ बँक होती म्हणून ते स्कूटर घेऊन गेलो, छोटी गाडी, आणि बाहेर उभी केली गाडी, गाडी उभी केली, बँकेत गेलो, 1-1.5 घंटा लागला आणि वापस आलो. वापस आलो, जसा त्या गाडीवर बसलो, त्याच वेळेस वाटलं की सायचं आपण झाडं लावायला पाहिजे होते. तेव्हा वृक्षारोपणाचं मला महत्व कळलेलं आहे. पण काय आहे, सगळ्या बाबतीत मी आयुष्यातून हुकेल माणूस आहे. फक्त मी जिवंत एवढ्यासाठी आहे की मी जिद्दी माणूस आहे, त्याच्यामुळे मी जिवंत आहे, पण हुकेल आहे. मी एवढे धंदे केले, तुम्हाला सांगतो, एवढे धंदे केले, एकही धंदा सक्सेसफुल नाही आहे. म्हणजे एक तर असा खतरनाक धंदा शोधून काढला होता का पोट्याचे लग्न लावून देणे. आता ह्या धंद्यात कोणी मात खाते का? पण त्या धंद्यात पण मी बुडालो. आजकालचे पोरं इतके बोगस आहे, तुम्हाला सांगतो, डायरेक्ट पोरगी आणतात ना घरात, डायरेक्ट, आणि बापाला म्हणतात, पप्पा this is your soon, coming soon to your home. काय करणार आहे सांगा. मग आता ते AVM काढलं होतं. AVM म्हणजे अक्षदा विवाह मंडळ. हे AVM मी काढलं होतं, पण आता तिथं काही मी लग्न जुळवत नाही. पण आता बापानं दुकान काढून दिलं म्हणून हे AVM असंच ठेवलं. आता मी इथं सेकंड हँड गाड्या विकतो. आता हे AVM म्हणजे अक्षदा विवाह मंडळ नाही आहे, अक्षदा व्हेकल्स अँड मोटर्स आहे. सेकंड हँड गाड्या विकतो. आता गिराईक येऊ द्या, आज एक तर एक गाडी विकतो म्हणजे विकतो, तुम्ही पाच फक्त. आज तिकडून कोणतरी येणार आहे.
शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, शायद मेरी शादी का ख्याल. पाटील साहेब, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काय झालंय, माझं लग्न होत नाही हो. 40 वर्ष असंच फिरतोय, पैसे घेऊन खिशात फिरतोय, पोरगीच देत नाही कोणी. तुम्हाला सांगतो, माझ्या मित्राने सांगितलं तिकडं जा, तुला पाहिजे ती मिळेल. AVM ते इकडंच आहे ते AV, हा हेच ते साहेब. अरे वा, नमस्कार साहेब.
अरे नमस्कार नमस्कार.
AVM, वा वा वा, नमस्कार.
हा AVM AVM. आपलं नाव?
माझं नाव भाऊ कदम.
नाही, रोगाचं नाही, तुमचं काय म्हणत?
माझं नाव आहे भाऊ कदम.
ओ सॉरी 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 सॉरी, मला वाटलं काहीतरी असा. नाही नाही, काय हरकत नाही.
नाही
बरं, मी काय सेवा करू शकतो आपली?
नाही, माझ्या मित्रांनी इकडचा रेफरन्स दिला, तो म्हणला तुला पाहिजे तशी इथं मिळेल.
हा, क्या बात आहे, या धंद्यात बरकत येणार आहे बघा. धंदा सुरू केला केला आणि पंचक्रोशीत ख्याती पडली. क्या बात, वा वा वा. बरं, तुम्ही योग्य ठिकाणी आला. तुम्हाला सांगतो, पंचक्रोशीत आमचं नाव आहे. इतक्या दुरून दुरून लोक इथे येतात. अहो तुम्हाला खास गोष्ट सांगू, इथं लोक एक न्यायला येतात आणि दोन दोन घेऊन जातात.
हा, नाही नाही हो हो
दोन दोन दोन, एक अहो एक घरी एक ऑफिस मध्ये मजा.
हो नाही नाही नाही. अहो, एवढी महागाई वाढली, एक परवडत नाही, दोन दोन कुठं?
मग
माझा काही सैफ अली खान करता का काय तुम्ही?
नाही नाही नाही, काय हरकत नाही.
नाही बाबा.
तुमचं तुमचं बजेट असेल तसं. फक्त मला काय नाही ना, घाबरू नका तुम्ही. काय अपेक्षा काय आहे तुमच्या?
अपेक्षा म्हणजे बघा, अशी ती दारात आली ना का सगळ्यांच्या मान अशा खाडकन वाल्या पाहिजे, खाड खाड खाड.
हा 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 तुटल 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 तुटल, मान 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 तुटल. तुम्ही अजिबात काळजी करू नका. ती अशी दारात उभी राहिली राहिली का लोकांच्या माना अशा खाड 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 तुटेपर्यंत वळतील.
हा वा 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 वा.
अजिबात काळजी करू नका तुम्ही. पण सगळ्यात महत्वाचं तुम्ही मला सांगा, तुम्हाला कलर कोणता पाहिजे?
हा कलर?
म्हणजे असा रंग रंग रंग.
अच्छा अच्छा, रंग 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 बघा तुम्ही, माझ्यासारखा चालेल.
हा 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 इतका वाईट.
हट. हो दादा, नको नको ना, नको तो नको कलर, नको नको माझा नको.
बंद, दुकान बंद. हा नाही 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 नाही. हा हा हा
ए गोरी गोरा गोरा गोरी.
गोऱ्या रंगाची गाडी कुठून तुम्ही येले आता?
वा
आहे की नाही पंचायत? असे गिऱ्हाईक आहेत. गोरे म्हणजे व्हाईट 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 म्हणजे व्हाईट व्हाईट व्हाईट.
साहेब काय काय
अरे मिल्की व्हाईट मिल्की. अरे तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्हाला मी इतकी व्हाईट देतो, इतकी व्हाईट देतो, इतकी व्हाईट देतो का अंधारात सुद्धा ओळखू आली पाहिजे का आहे ती आपलीच आहे.
काय तुम्ही दादा डायरेक्ट मला अंधारात घेऊन गेला. मस्त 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 मस्त.
ओके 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 ना. आता सगळ्यात महत्वाचं सांगा, तुम्हाला किती सीटर पाहिजे?
हा सीटर
हा
हे जे नैसर्गिक असतं तेवढं द्या.
नाही, आमच्याकडे भरपूर ऑप्शन आहे म्हणून म्हटलं.
ऑप्शन.
हा, आमच्याकडे 4 सीटर आहे, 7 सीटर आहे, 12 सीटर आहे.
हा ओ आ हा
मागच्या आठवड्यात एकानं 32 सीटर नेली. बोला, 32.
हो
हा 32.
कसं
नाही नाही नाही, तसं नाही तसं नाही तसं नाही. तुमच्या फॅमिलीवर अवलंबून आहे ना. तुमची फॅमिली किती?
आहो हे बघा, मी आहे, आई आहे, वडील आहेत, आता येणार आहे ती बस.
हा हा ओके, मग तुम्ही 4 सीटर घ्या.
हा काय
4 सीटर घ्या. अरे मी सांगतो ना, ऐका ना. हा, अजून अजून काय पैसे सांगा ना पटकन.
अजून म्हणजे बघा असं हाईट.
हा हा हाईट हाईट. हा, अरे आता उभं राहून फोटो बिटो काढायला ना.
हा हा
अरे अजिबात काळजी करू नका, तुम्हाला हेड स्पेस लेग स्पेस व्यवस्थित देतो.
हेड स्पेस लेग स्पेस हे काय?
कम्फर्टेबल.
हा कम्फर्टेबल का सगळ्यांना कम्फर्टेबल झाला.
हा, असं कम्फर्टेबल असलं पाहिजे. <laughs> अच्छा, ओके ना, डन ना?
हा हा, डन डन.
आता Done done. अजून काय अपेक्षा?
अजून हे कर, एक काम करा ना तुम्ही, मला अल्बम असेल तर दाखवा ना, म्हणजे ठरवता येईल.
हा म्हणजे
अहो म्हणजे बघून ठरवता येईल ना, ही पाहिजे, ही नको, ही पाहिजे, ही नको, ही जरा अशी.
शी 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 शी, जुन्या गोष्टी, जुन्या गोष्टी.
हा
अल्बम बिल्बम काय?
मग
अहो आमच्याकडे डायरेक्ट शोरूम आहे, शोरूम.
ह्याचं शोरूम असत.
मग शोरूम आहे. आपण असं शोरूम मध्ये जायचं, त्या अशा आजूबाजूला उभ्या असतात, असं बघायचं, पसंत करायची, पसंत पडली हार घालायचा, घेऊन जायचं.
हा हा हा, नाही म्हणजे हे असं समोर समोर बघता येत
तुम्ही टच करून बघू शकता,
काय?
हा फार आवडली कुशीत जाऊन बसू शकता.
ओ
अरे सगळं म्हणजे असं जायचं, बघायचं, पसंत करायची, पसंत पडली हार घालायचा घेऊन जायची, पसंत पडली हार घालायचा घेऊन जायची, पसंत पडली हार घालायचा घेऊन जायचं.
पसंत पडली हार घालायचं घेऊन. नाही हो, नाही हो, नाही नाही, हे काय रीतिरिवाज आहेत का नाही? असं कसं घेऊन जायचं? हा आहे ना.
हा करेक्ट करेक्ट आहे. तुम्ही माणूस म्हणजे आहे, म्हणजे तुम्ही खरोखर चांगल्या घरचे दिसताय.
हो हा
रीतिरिवाज, रीतिरिवाज फार महत्वाचे आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही एक काम करा ना, मग तुम्ही आधी ट्रायल घ्या,
हा, सांगा ना. काय?
ट्रायल घ्या, एकीची नाही आवडली दुसरीची घ्या, तिसरीची घ्या, मन भरेपर्यंत ट्रायल घ्या.
हो नाही नाही हो, काय
हा पण त्याच्यामध्ये एक अट आहे. हा, तुम्ही ज्या कंडिशन मध्ये न्याल त्याच कंडिशन मध्ये वापस आणून द्या.
काय काय? हा
हो.
काय एकदम फॉरेनचं कल्चर झालंय हो तुमचं, काय बोलताय?
आता मला समजलं मिट्टूला काय पाहिजे. मिट्टूला फॉरेनचं मॉडेल पाहिजे. हा बरोबर ओळखलं मी दादा.
हा
आहे आपल्याकडे फॉरेनचं मॉडेल पण आहे, फक्त डिलिव्हरीला थोडा वेळ लागेल बा. <laughs>
गबसा, मला माहित नाही का डिलिव्हरीला वेळ लागतो. एक दे ना आता तुम्हाला असं. गबसा काहीतरी सांगताय.
ओके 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 ओके, मग फॉरेनचं मॉडेल करू बुक मग
हो नाही नाही, आपलं देशीच बरी. नको बरं.
ओके, देशी देशी, काय हरकत नाही. अजून काय अपेक्षा सांगा पटापट, आता मला उत्साह आला एकदम.
अजून म्हणजे अजून कसं आता एवढं सगळं आहे, सगळं व्यवस्थित आहे, जरा कमवती असती तर बरं झालं असतं.
हा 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 हा, कमोती घ्या आता, पंचेच आहे कमोती.
म्हणजे महागाई एवढी.
ठीक आहे, काय हरकत, काय हरकत नाही, तुमच्यासाठी मी आहे.
हा हा
आपण तिला कॉल सेंटरला लावून टाकू बस. पण ते सोमवार ते शुक्रवार तुमच्याकडे नसेल राव.
हा, अरे मग काय फायदा आहे?
हा पण शनिवार रविवार आहे ना, पाहिजे तेवढी वापरा.
अच्छा वापरा, काय बोलताय?
नाही नाही, म्हणजे असं फिरायला जा, पिकनिकला जा, मजा करा.
हा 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 बरं, हा शनिवार रविवार आहे ना, बस.
अरे मजा तर करणार ना तुम्ही. ओके डन ना?
हा हा, Done done.
क्या बात आहे दादा, आपला व्यवहार डन झाला म्हणून विचारतो, हा सगळा जो व्यवहार आहे हे तुम्ही बँकेतनं लोन काढणार आहे का हार्ड कॅश मध्ये करणार आहे?
बोला. हा हा हा, कॅश कॅश, लोन नाही.
या क्या बात है, कॅश हे पाय निर्णय तुम्ही एकदम चांगला घेतलाय.
हा, कॅश कॅश. हा हा, thank you thank you.
हा, फार चांगला निर्णय घेतला कॅशचा. नाही तर काय, काही लोक बँकेतनं लोन काढतात आणि मग हप्ते फेडणं झाले नाही का बँकवाले उचलून घेऊन जातात.
हा हा,
बँकवाले उचलून घेऊन जातात,
उचलून घेऊन जातात आणि काय करतात?
जातात धंद्याला लावतात,
हो
पैसे वसूल होईपर्यंत सोडतात का बँकवाले आहेत ते.
हो का?
हा हा,
नाही नाही, मी कशाला घाबरतोय, मी तर कॅश मध्ये आहे ना, लोन तर नाही.
अरे हा, तेच तर तुमची कॅश आहे ना, कॅश म्हणल्यावर काहीच प्रॉब्लेम नाही.
मग हा, ओके ओके.
ओके ना, डन.
हा
आता आपला पूर्ण व्यवहार डन झालेला आहे.
हा हा दादा,
एक सहज म्हणून तुम्हाला विचारतो,
हा
तुमचं फर्स्ट टाइम आहे का? <laughs> वाटलंच मला. एक सल्ला देऊ, मोठा भाऊ म्हणून, राग नका म्हणून, प्लीज प्लीज राग मानू नका, मोठा भाऊ म्हणून सल्ला देतो.
हा, द्या ना. हो, अहो राग कसला? नाही नाही, सल्ला द्या सल्ला. हा बोला.
हा, तुम्ही ना काही दिवस सेकंड हँड वापरा, हात साफ करा आणि नवीन घ्या.
हा हो, काय काय बोलताय तुम्ही, कळतं का तुम्हाला?
ऐका माझा ऐका, मी अनुभवी माणूस आहे, सेकंड हँड मध्ये काही प्रॉब्लेम नसतो, काळजी घ्यायची गरज नाहीये.
अहो काळजी का, मी घेईल ना स्वतः काळजी.
तुम्ही लाख काळजी घ्या ना, पण लोकांचं काय सांगता येते का?
अरे लोक काय करतील?
अरे कोणी मागून येऊन ठोकले म्हणजे मग.
अहो, काय बोलताय तुम्ही?
हा, माझा तो सेकंड ऐका, माझा ऐका, माझ्याकडे एक डॉक्टरची आहे चांगली डॉक्टर, दिवसभर डिस्पेन्सरीमध्ये, ते बाहेर उन्हानं रंग थोडा उतरलाय पण माल एकदम कडक.
अहो माल, अहो काय बोलताय माल बिल?
ठीक आहे ठीक आहे, सॉरी, माल नको, जाऊ दे, काय हरकत नाही. माझ्याकडे एक पारशेची आहे, अजिबात वापर नाही.
बस. अरे कसले ऑफर देताय तुम्ही मला?
हा ऑफर आहे ना, मराठी माणूस ऑफर शिवाय घेणार नाही, मला माहित होतं. ऑफर आहे दादा, ऑफर आहे. एक स्पीकर आणि 2 डेक फ्री आहे.
एक स्पीकर 2 deck free.
2 डेक free Free
अहो तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
आहे.
मी लग्नासाठी मुलगी बघायला आलो इथं AVM मध्ये, तुम्ही काय सांगताय एक डेक आणि 2 स्पीकर? काय
कशाला कशा?
मुलगी बघायला लग्नासाठी आलो इथं AVM.
अरे वेड्या माणसा, हे AVM Akshada विवाह मंडळ बंद झालंय आता. हे AVM म्हणजे अक्षदा विवाह मंडळ नाहीये.
मग
हा, हे AVM Akshada vehicles and motors आहे. इथं सेकंड हँड गाड्या विकतो मी.
मगापासून तुम्ही गाडीविषयी बोलताय होय?
मग तुला काय वाटलं, हे सगळी माहिती मी मुलीबद्दल देत होतो? हा,
मला मला लग्नच करायचं नाही. आईला इथं आलो उगाच आलो, मी नाही लग्न करत, जाऊ दे. ह्याच्या पुढे ब्रह्मचारी राहील, ह्या माणसाकडे येणार नाही.
ऐक ना, अरे एक गाडी तर घेऊन जा, एक गाडी तर घेऊन.